नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीचा फॉर्म भरला होता, cp मुंबईला तुम्ही लेखीचा पेपर दिलेला आहे आणि तुमचं जे ग्राउंड आहे ते चांगल्या प्रकारे झालं आहे, तर तुम्ही त्याच्या कट ऑफची वाट बघत असाल तर मित्रांनो त्याच संबंधीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भरपूर दिवसापूर्वी विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या की आमचा जो कट ऑफ आहे तो कधी लागणार आणि कसा कट ऑफ असणार आहे, तर त्या संबंधीची डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर कालच्या दिवशी मित्रांनो cp मुंबईची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती जी GR आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांना आक्षेप देण्यासाठी काही दिनांक दिलेली होती, म्हणजे मित्रांनो तुमचे जे लेखीचे गुण आहेत ते तुम्हाला कळाले होते, त्यानुसार भरपूर विद्यार्थ्यांची अशी कमेंट होती. उदाहरणार्थ जर तुम्ही एखादी क्वेश्चन सॉल्व्ह केलेला असेल आणि त्याचे जे प्रश्न आहे ते चुकीच्या पद्धतीने दिले असेल किंवा ऑप्शन चुकीचे होते तर त्यांना आक्षेप देण्यासाठी काही कालावधी दिला होता. तर त्या कालावधीमुळे मित्रांनो तुमचा जो कट ऑफ आहे तो थोडा वेळ लागला, ज्यामुळे तुमचा कट ऑफ हा पुढे गेला. आणि मित्रांनो त्याची जी फायनल आन्सर की आहे ती सुद्धा आता आलेली आहेत, ज्यानुसार तुमचा जो प्रश्न आहे तो चुकीच्या पद्धतीने तुमचे मार्क्स कमी झालेले असेल, म्हणजेच तुमचा प्रश्न बरोबर होता तरी तुम्हाला तिथे चुकीचं दिलेलं आहे आणि काही जे प्रश्न आहेत ते रिजेक्ट झालेले आहे, त्याची संपूर्ण माहिती यांनी या GRमध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुमचे जर ते प्रश्न आहेत ते कॅन्सल झाले असतील तर त्याचेसुद्धा तुम्हाला आता मार्क्स वाढवून भेटणार आहे. जर तुम्हाला काही मार्क्स मिळाले असतील तर ते आता तुम्हाला वाढवून भेटणार आहे. ही माहिती तुम्ही संपूर्णपणे वाचून घ्या. तर मित्रांनो दिनांक 14/1/2025 रोजी सायंकाळी 20 म्हणजेच 8 वाजेपर्यंत उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांची दखल घेण्यात आलेली असून उमेदवारांनी केलेल्या ईमेलमधील आक्षेपांचा योग्य तो विचार करून अंतिम उत्तर तालिका अवश्य बदल करण्यात आलेले आहेत. म्हणजेच तुमची उत्तर तालिका आहे त्यामध्ये आता बदल करण्यात आलेले आहे आणि ती संबंधित जी उत्तर तालिका आहे ती यांनी खाली दिलेली आहे. मित्रांनो जो सेट तुमचा असेल त्या सेटनुसार ती तुमची उत्तर तालिका आहे ती तुम्ही बघून घ्या. हा मित्रांनो जी उत्तर तालिका आहे ही संच ए आहे, त्यानंतर खाली बीची सुद्धा आहे, सी आणि डीची. यानुसार मित्रांनो तुमची जे उत्तर तालिका आहे, जे तुम्हाला जे मार्कशीट मिळालेली आहे त्यामध्ये तुम्ही हे प्रश्न चेक करून घ्या की कुठल्या प्रकारचे जे प्रश्न आहे ते यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो तुम्ही यामध्ये टायपिंग मिस्टेकसुद्धा बघू शकता. यामध्ये 41चा जो प्रश्न आहे त्यामध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत, बी आणि डी, आणि 42मध्ये ए बी सी डी म्हणजे चारही ऑप्शन दिलेले आहे. तर मित्रांनो असे जे प्रश्न असणार आहे ते कॅन्सल होणार आहे आणि ज्याचे मार्क्स तुम्हाला वाढवून भेटणार आहे. आणि मित्रांनो ही आक्षेपची जी दिनांक आहे ते आता संपलेली आहे आणि तुमचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा कट ऑफ लागणार आहे, कारण आक्षेप नोंदवण्यासाठीच विद्यार्थ्यांना हा कालावधी देण्यात आलेला होता, त्यामुळे तुमचा कट ऑफ अजूनपर्यंत लागलेला नव्हता आणि तुमचा कट ऑफ जो असणार आहे ते येत्या 4 ते 5 दिवसामध्ये ऑफिशियल वेबसाईटवरती येणार आहे. तर मित्रांनो त्या वेबसाईटवरती जो GR आहे तो टाकण्यात येणार आहे, त्यासंबंधी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो लवकरात लवकर आपण तो व्हिडिओ बनवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजणार आहे की तुमचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता व कसा बघू शकता. त्याची जर आपल्याला अजून काही माहिती भेटली तर लवकरात लवकर ती आपण आणणार आहोत. यासंबंधी तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. आणि मित्रांनो चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.